नमस्कार, मी रुचिका, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण या ठिकाणी फक्त एक वाटी रव्यापासून एक किलोपेक्षाही जास्त मऊ रसरशीत जाळीदार असे गुलाबजाम या ठिकाणी बनवलेले आहेत. विशेष म्हणजे हे गुलाबजाम बनवत असताना आपण यामध्ये बिलकुलही खव्याचा वापर केलेला नाही. फक्त एक वाटी रव्यापासून आज आपण या ठिकाणी एक किलोपेक्षाही जास्त गुलाबजाम या ठिकाणी बनवलेले आहेत. तर हे गुलाबजाम खायला अगदी छान असे मार्केटमध्ये भेटतात त्यासारखेच लागतात. कोणाला समजणार सुद्धा नाही की हे गुलाबजाम आपण खव्यापासून न बनवता रव्याचा वापर करून बनवलेले आहेत. तर रेसिपी नेहमीप्रमाणे अगदी सोपी आहे. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी आपण एक मिक्सर जार घेतलेला आहे. आता आपल्याला घरातील कुठल्याही वाटीच्या किंवा कपाच्या मापाने आपल्याला यामध्ये एक वाटी बारीक रवा ॲड करायचा आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर काही प्रॉब्लेम नाही, तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो सुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता. आता आपण एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तर त्यासाठी आपल्याला यामध्ये तीन चमचे मिल्क पावडर ॲड करायचे आहे. मिल्क पावडरमुळे काय होतं की आपल्या या गुलाबजामला अगदी खव्यासारखीच टेस्ट येते. त्यामुळे आपण यामध्ये तीन चमचे मिल्क पावडर ॲड केलेली आहे. त्याचबरोबर दोन चमचे आपण यामध्ये मैदा ॲड करून घेतलेला आहे. मैद्यामुळे काय होतं की आपल्या या गुलाबजामला छान अशी बाइंडिंग मिळते. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये दोन चमचे साजूक तूप ॲड करून घ्यायचं आहे. साजूक तुपामुळे तर या गुलाबजामला अगदी छान अशी टेस्ट येते. आता आपण हे सर्व मिक्सरला व्यवस्थित असं बारीक करून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघितलं या ठिकाणी आपण बारीक रवा किंवा जाड रवा कुठलाही वापरला तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण आपण याला मिक्सरला बारीक केलेला आहे. तर आता आपल्याला या ठिकाणी या गुलाबजामसाठीचा पाक बनवायचा आहे. तर ज्या वाटीच्या मापाने आपण रवा मोजून घेतलेला होता त्याच वाटीच्या मापाने आपल्याला एका कढाईमध्ये अडीच वाट्या साखर ॲड करायची आहे. आता आपण ज्या वाटीच्या मापाने साखर मोजून घेतलेली आहे त्याच वाटीच्या मापाने आपल्याला यामध्ये अडीच वाट्या पाणी ॲड करायचं आहे. म्हणजे अडीच वाट्या पाणी आणि अडीच वाट्या साखर असं हे दोघांचं सेम प्रमाण घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला गॅस चालू करून आता ही जी साखर आहे ती या पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे. तर दोन मिनिटांमध्ये साखर या ठिकाणी आपण हाय फ्लेमवरती यामध्ये विरघळून घेतलेली आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियम करायची आहे आणि आपल्याला याला छान अशी एक उकळी काढून घ्यायची आहे. आता आपण यामध्ये तीन हिरवी इलायची अशी फोडून यामध्ये ॲड केलेली आहे. त्यामुळे इलायचीचा पूर्ण फ्लेवर या पाकामध्ये उतरतो आणि पाकाला छान असा रंग येण्यासाठी आपण यामध्ये दहा बारा केशरच्या काड्या ॲड केलेल्या आहेत. तर आता गुलाबजामचा पाक बनवत असताना एक गोष्ट नेहमी लक्षात घ्यायची आहे की गुलाबजामचा पाक हा आपल्याला एक तारी किंवा दोन तारी बनवायचा नाही. फक्त हाताला तेलासारखा जरासा चिपचिपा हा पाक लागायला लागला की आपल्याला या ठिकाणी लगेच गॅस बंद करून घ्यायचा आहे. गुलाबजामचा पाक हा थोडासा पातळच असतो, कारण पाक पातळ असला की आप गुलाबजाम जे आहेत ते पाक व्यवस्थित असे शोषून घेतात.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता हा पाक हाताला तेलासारखा चिपचिपा लागायला सुरुवात झालेली आहे आणि एक तारी पाक बनवायला जस्ट सुरुवात झालेली आहे. तर आता आपण या ठिकाणी लगेच गॅस बंद करून टाकायचा आहे आणि आता आपल्याला यावरती एक झाकण ठेवून घ्यायचं आहे. आता आपल्याला हा पाक साईडला ठेवून घ्यायचा आहे. तोपर्यंत आता आपण गुलाबजामची तयारी करून घेऊया. तर आता आपण गॅसवरती एक कढाई ठेवलेली आहे. कढाईखाली आपल्याला लगेचच गॅस चालू करायचा नाही. आता आपण ज्या वाटीच्या मापाने रवा मोजून घेतलेला होता त्याच वाटीच्या मापाने आपल्याला यामध्ये अडीच वाट्या दूध ॲड करायचं आहे. दूध हे आपल्याला व्यवस्थित उकळून थंड झाल्यानंतरच ते आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. तर यामध्ये आपण बरोबर अडीच वाट्या दूध घेतलेलं आहे. आता दूध यामध्ये ॲड करून झालं की आपण जे मिक्सरला सुरुवातीला रवा, मिल्क पावडर, मैदा, साजूक तूप हे बारीक करून घेतलेलं होतं ते ॲड करायचं आहे. पण त्यापूर्वी आपण यामध्ये अगदी चिमूटभर असा येल्लो फूड कलर जो भेटतो तो यामध्ये ॲड करून घेऊया. यामुळे काय होतं की आपल्या या गुलाबजामला अगदी छान असा मार्केटमध्ये जसे गुलाबजाम भेटतात त्यासारखा रंग येतो. तर यामध्ये आपण अगदी चिमूटभर असा हा फूड कलर ॲड करून घेतलेला आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही हे स्किप देखील करू शकता. त्यानंतर आता आपण जे रवा मिक्सरला बारीक करून घेतलेला होता ते सर्व आता आपल्याला या दुधामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. आता याला आपण दुधामध्ये ॲड करून झालं की एकदा आपल्याला याला चमच्याने किंवा विस्करने यामध्ये पूर्णपणे व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं आहे. म्हणजे यामध्ये काहीच अशा गुठळ्या वगैरे याच्या राहिल्या नाही पाहिजे. जर सुरुवातीलाच आपण याखाली गॅस चालू केला तर याच्या लगेच गुठळ्या बनायला सुरुवात होते. त्यामुळे आपल्याला एकदा हे दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, त्यानंतरच याखाली गॅस चालू करून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे यामध्ये पूर्णपणे व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे की याखाली गॅस चालू करायचा आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला या ठिकाणी पूर्णपणे लो ठेवायची आहे. लो फ्लेमवरती आपल्याला एकसारखं याला हलवत याला पूर्णपणे घट्टसर असं बनवून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण मिल्क पावडर ॲड केलेली आहे, मैदा ॲड केलेला आहे आणि रवासुद्धा यामध्ये व्यवस्थित असा शिजला जातो. त्यामुळे याला अगदी दोन ते तीन मिनिटांमध्येच याला छान असा घट्टसरपणा यायला सुरुवात होते. तर साधारणतः तीन ते चार मिनिटांमध्येच या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपण याला लो फ्लेमवरती व्यवस्थित शिजून घेतलेलं आहे. तर तीन ते चार मिनिटांमध्येच याला छान असा घट्टसरपणा आलेला आहे. यामध्ये आपण येल्लो फूड कलर ॲड केलेला होता, त्यामुळे तर तुम्ही याला बघू शकता अगदी छान असं खव्यासारखंच हे दिसत आहे. आता आपल्याला यापेक्षा याला जास्त शिजवायचं नाही, लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि आपल्याला याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर याला ताटावर काढण्या अगोदर आपल्याला ताटाला व्यवस्थित असं साजूक तूप लावून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं की हे मिश्रण जे आहे ते ताटाला खाली चिटकत नाही. तर आता आपण एक साजूक तूप लावलेलं ताट घेतलेलं आहे, त्यामध्ये आता आपण हे सर्व मिश्रण काढून घेऊया.
आता हे मिश्रण आपण या ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. त्यानंतर एखाद्या वाटीला किंवा ग्लासला थोडंसं साजूक तूप लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे मिश्रण या वाटीने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी जसा खवा भेटतो त्यासारखंच याला टेक्स्चर आलेलं आहे. अशा प्रकारे करून घेतलं की यामध्ये थोड्या जरी काही गुठळ्या वगैरे बनलेल्या असतील तर त्या पूर्णपणे निघून जातात. आता आपल्याला याला पूर्णपणे मऊ करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला याचे लगेच गुलाबजाम बनवायला सुरुवात करायची आहे. तर त्यासाठी आपल्याला हाताला साजूक तूप लावून घ्यायचं आहे आणि तुम्हाला जेवढ्या आकाराचा गुलाबजाम बनवायचा आहे तेवढ्या आकाराचा गोळा घेऊन या ठिकाणी हा अशा प्रकारे गुलाबजाम याचा बनवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट आणि याला अजिबात थोडेसुद्धा क्रॅक्स गेलेले नाही, म्हणजे अगदी परफेक्ट या ठिकाणी हा गुलाबजाम बनलेला आहे. आता अशाच प्रकारे आपण बाकीचे सुद्धा गुलाबजाम या ठिकाणी बनवून घ्यायचे आहे. हे गुलाबजाम बनवत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की हे जे मिश्रण आहे ते जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच याचे पटापट गुलाबजाम बनवून घ्यायचे आहे. एकदा हे मिश्रण थंड झालं की त्याला लगेच क्रॅक्स जायला सुरुवात होते. आता आपल्याला काय करायचं आहे की सुरुवातीला पाच सहा गुलाबजाम बनवून त्याला लगेच तेलामध्ये तळून बघायचं आहे. ते जर तेलात विरघळायला लागले तर यामध्ये तुम्ही अजून थोडीशी मिल्क पावडर ॲड करायची आहे किंवा यामध्ये तुम्ही कॉर्नफ्लॉवरसुद्धा ॲड करू शकता. आता आपण जे सुरुवातीला सहा सात गुलाबजाम बनवून घेतलेले आहे ते तेलामध्ये तळायला सोडून घेऊया. गुलाबजाम तेलामध्ये तळायला सोडण्या अगोदर तेल हे आपल्याला मीडियमच गरम असायला हवं. जास्त कडकडीत जर गरम असेल तर हे गुलाबजाम लगेच याला डार्क रंग येऊ शकतो आणि ते व्यवस्थित तळल्या जात नाही. तर मीडियम तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला गुलाबजाम तळायला सोडून घ्यायचे आहे. गुलाबजाम तळायला एकदा सोडून घेतले की त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला या ठिकाणी लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला याला छान असा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत व्यवस्थित असं तळून घ्यायचं आहे. तर आता आपण यामध्ये एक चमचा घ्यायचा आहे आणि एक मिनिटानंतर आपल्याला हा चमचा तेलामध्ये अशा प्रकारे फिरवायचा आहे. अशा प्रकारे चमचा तेलामध्ये फिरवल्यामुळे काय होतं की गुलाबजाम सगळीकडून एकसारखे असे तळल्या जातात. नाहीतर काय होतं की काही ठिकाणी त्याला डार्क रंग येतो, काही ठिकाणी त्याला हलकासा रंग आलेला असतो. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे की अशा प्रकारे चमचा फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे हे गुलाबजाम अगदी व्यवस्थित तळल्या जातात. एक मिनिटभर आपल्याला अशा प्रकारे चमचा फिरवून हे गुलाबजाम तळून घ्यायचे आहे. त्यानंतर याला लो फ्लेमवरतीच झाऱ्याने व्यवस्थित दोन्हीही साईडने पलटून याला आपल्याला तीन ते चार मिनिटे व्यवस्थित असं लो फ्लेमवरती तळून घ्यायचं आहे. तर आता आपण याला तीन ते चार मिनिटं व्यवस्थित असं तळून घेऊया. आता तीन चार मिनिटं आपण याला लो फ्लेमवरती तळून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता याला हलकासा सोनेरी रंग सुद्धा आलेला आहे. आता शेवटचा मिनिटभर आपल्याला याला हाय फ्लेमवरती तळून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं याला रंग छान येतो. तुम्ही बघू शकता याला रंग छान आलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला हे गुलाबजाम लगेचच पाकामध्ये टाकून घ्यायचे आहे. पाकामध्ये गुलाबजाम टाकण्या अगोदर आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की पाक आपला या ठिकाणी हलकासा कोमट असायला हवा. पाक जर थंड झालेला असेल तर त्याखाली मिनिटभर गॅस चालू करायचा आहे आणि त्याला हलकंसं गरम करून घ्यायचं आहे.
कोमट पाक आणि त्यामध्ये गरम गरम गुलाबजाम आपण टाकले की गुलाबजाम व्यवस्थित असा पाक शोषून घेतात, त्यामुळे गुलाबजाम आतमध्येपर्यंत व्यवस्थित असे मुरलेले असतात. तर आता तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपले गुलाबजाम अजिबात तेलामध्ये विरघळलेले नाही आणि त्यांना रंगसुद्धा अगदी छान आलेला आहे. जसे मार्केटमध्ये असतात अगदी तसेच गुलाबजाम आपले या ठिकाणी बनवून तयार आहेत. जर तुमचे गुलाबजाम चुकून जर विरघळायला लागले तर त्यामध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मिल्क पावडर किंवा तुम्ही त्यामध्ये कॉर्नफ्लोअर ॲड करू शकता. तर आता आपण सर्व गुलाबजाम अशाच प्रकारे तळून घेऊया आणि त्याला हलक्याशा कोमट पाकामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता आपण या ठिकाणी सर्व गुलाबजाम अशाच प्रकारे बनवून या पाकामध्ये टाकून घेतलेले आहेत. तर एक वाटी रव्यापासून जवळपास आपले या ठिकाणी एक किलो किंवा त्यापेक्षा सुद्धा जास्त गुलाबजाम आपले या ठिकाणी बनवून तयार आहेत. आता आपण यावरून एक झाकण ठेवून घेऊया आणि याला चार ते पाच तास व्यवस्थित असं मुरवत ठेवायचं आहे. याला तुम्ही रात्रभर सुद्धा मुरवत ठेवलं तर हे अजून छान असे मुरले जातात. तर आता आपण याला जवळपास रात्रभर याला यामध्ये व्यवस्थित असं मुरवत ठेवूया. दुसऱ्या दिवशी तुम्ही या ठिकाणी बघू शकता अगदी व्यवस्थित असे हे गुलाबजाम मुरलेले आहेत. पूर्णपणे हा पाक या गुलाबजामने व्यवस्थित असा शोषून घेतलेला आहे. या ठिकाणी मी तुम्हाला एक गुलाबजाम कट करून दाखवते. तुम्ही बघू शकता याला रंग अगदी छान आलेला आहे आणि पाकसुद्धा या गुलाबजामने व्यवस्थित असा आतमध्येपर्यंत शोषून घेतलेला आहे. आता मी तुम्हाला या ठिकाणी एक गुलाबजाम कट करून दाखवते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी हा पाक या गुलाबजामच्या आतमध्येपर्यंत व्यवस्थित असा मुरलेला आहे आणि याला तुम्ही बघू शकता अगदी छान असे हे जाळीदार गुलाबजाम आपले या ठिकाणी बनवून तयार आहे. कुणाला समजणार सुद्धा नाही की यामध्ये आपण अजिबातही खव्याचा वापर केलेला नाही. फक्त एक वाटी रव्यापासून आज आपण या ठिकाणी एक किलोपेक्षाही जास्त गुलाबजाम बनवलेले आहेत. तर रेसिपी अगदी सोपी आहे आणि बनली सुद्धा अगदी छान आहे. तुम्ही सुद्धा माझ्या या रेसिपीने एकदा हे गुलाबजाम नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा खूप जास्त आवडतील. चला तर मग रेसिपी आवडलेली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीसाठी अजूनपर्यंत तुम्ही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला तर मग अशाच नवनवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय.